तर आजच्या व्हिडिओमध्ये मुद्दा एकदम हाय लेवलचा आहे, अं, त्याच्यामुळं मी ह्यांच्या समोर जे आहे ना ते ह्यांच्या समोर समोर बोलणार आहे, कारण ह्यांना बिलकुल अक्कल नाही, बिलकुल सुद्धा. डोक्यामध्ये ना कचरा भरला आहे नुसता कचरा. तर आजचा विषय काय झाला आहे म्हणजे हार्ड एकदम. मी सकाळी उठले हा, आणि मी उठायच्या आधी मी उठायच्या आधी ह्यांचे कारनामे, अं, माझ्या क म्हणजे ह्यांना कोणाला तरी पैसे द्यायचे होते बरं का, आणि जवळचेच आहे तर जास्त लांब नाही, घरात असेल तर वेगळी गोष्ट असते, आपलंच असतं सगळ्यांचं, म्हणजे गावाला असेल नाही तरी इथे. तर ह्यांनी मला न सांगता माझ्या अकाउंटचे पैसे दुसऱ्याला पाठवलेत. आणि मग मी ह्यांना म्हटलं की माझे माझे मला रिटर्न पाहिजे, आताच्या आता पाहिजे. तर मला काय बोलतात की माझ्याकडे येऊ दे, म्हणजे ह्यांचा पगार येऊ दे, म्हणजे मग ते मला रिटर्न देतील व्याजासकट. म्हणजे ह्यांचे वेगळे आणि माझे वेगळे असं आहे का? म्हणजे तुमचं वेगळं आहे का आणि माझं वेगळं आहे, दोघांचं एक नाही आहे. म्हणजे ह्या माझ्या माझे पैसे ह्यांच्याकडे आल्यानंतर देणार, आणि मी माझ्या फ्युचरचे स्वप्न बघते की नाही महिन्याला एक लाख रुपये सेव्हिंग करायचं, एफडी करायची आणि पुढच्या वर्षी घर घ्यायचं वगैरे वगैरे, हे ते मी स्वप्न बघते. आणि ह्यांचं आणि आता कशी मान खाली घातली, वर बोला की जरा बोला.
ए जायचं ते
तर ह्यांनी म्हणजे बिलकुलच ह्यांना काहीच पडलं नाही, काहीच. आणि ह्यांना रिटर्न पण कोणी देत नाही बरं का. मी आता हे ज्यावेळेस मी म्हणणार का ना आता मागा रिटर्न घ्यायचे आहे आपल्याला पैसे, मागत पण नाही आणि ते समोरचा पण स्वतःहून रिटर्न कोणी देत नाही.
असं काय नसतं, देते ते.
तर बघू किती जण देत आहेत ते. असेच किती जणांकडे मी माझ्याकडचेच पैसे देतात आणि मला म्हणतात नाही मी तुला देतो, पुढच्या महिन्यात देतो आणि त्याच्या पुढच्या महिन्यात देतो. आणि असला आणि मी माझ्या फ्युचरचं स्वप्न बघती नाही की मला घर घ्यायचं, मला ह्याव घ्यायचं, स्कूटी घ्यायची, अमुक घ्यायचं, तमुक घ्यायचं. आणि ह्यांच्या माझं डोकं चालायला मला सकाळ सकाळी आज मी रडत बसली होती किचनमध्ये जाऊन ह्यांच्या कारनाम्यामुळे, कारण मी एक एक रुपया इतका मेहनतीने साठवून साठवून सेव्हिंग करते आणि आता मी माझ्या अकाउंटला पैसेच नाही ठेवणार, सगळे काढणार आणि त्याची एफडी करून आत्ताच्या आता जायचं आपल्याला बँकेत आणि एफडी करून ठेवायचं आहे. तर माझं बिलकुलसुद्धा ऐकत नाही अजिबात, म्हणजे अजिबातच नाही.
मग आता इथे सांगून ऐकणार आहे का?
हे तर सांगून ऐकणार म्हणजे म्हणून तर पुढं बसवलंय की डोक्यात काय तर शिरेल म्हणून साठी. बिलकुलच नाही, म्हणजे ऐकायचंच नाही. मला आप- आपलं असंच वाऱ्यावर सोडून दिलं की म्हणजे मी लहान लेकरू असल्यासारखं आपलं चाललंय चाललंय सुरू आपलं, चला.
असं काय नाही.
मग असंच तर तुमच्याकडे स- मा- महिना अखेरला महिना अखेरचा महिना अखेरला किती सेव्हिंग असतं तुमच्याकडे? एक रुपया नसतो याच्या अकाउंटला महिना अखेरच्या दिवशी. माझे माझे तसेच राहतात. तर असं नाही की मी खर्चत नाही, घरात आम्ही दोघं बराबर हिश्शाने खर्च करतो की अर्धा तुम्ही अर्धा तुम्ही, तरीसुद्धा ह्यांच्याकडे काही राहत नाही. ह्यांचं कसं असतं, ह्याने मागितले दहा हजार त्याला दहा हजार दे, त्याने मागितले वीस हजार त्याला वीस हजार दे.
राहतेच ना पैसे, कुठे जाते?
राहते, देतच नाही, कोणी सुद्धा देत नाही. आता लग्नाच्या वेळेस ना सगळ्यांना नुसतं फोन करून अरे माझे पैसे कधी देतो, लग्न आहे आज, माझे पैसे कधी देतो, कोणी सुद्धा पैसे ह्यांना दिले नाही. त्याच्यानंतर काय केलं बघितलं ना, लोन घ्यावं लागलं, क्रेडिट कार्डवरनं ह्याच्यावरनं त्याच्यावरनं घ्यावं लागलं पैसे. कोणी सुद्धा आहे ना माघारी पैसे देत नाही. तर हे असले आमच्या घरात बिलकुल म्हणजे नाहीच आहे, बिलकुल नाही अजिबात.
ह्यासाठी मी रुद्राला खाली लावला, मला ह्यांना समजवायचं होतं पुढं बसवून की नाही. रुद्राला म्हणलं जातो खाली खेळायला, ह्यांना मला आज ना सगळं व्यवस्थित समजावून सांगायचं आहे. तर आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत घर घ्यायचं आहे, त्याच्यामुळं सेव्हिंग करायचं आहे. जास्तीत जास्त वीस हजार रुपये तरी ह्यांच्या महिन्याला मागं राहिलं पाहिजे, वीस हजार तरी तुमचे राहिले पाहिजे. म्हणजे दोघांचे मिळून असे एखाद लाखपर्यंत सेव्हिंग करायचं माझा इथं विचार आहे. आणि हे असे करतात, मला इतका राग दिला सकाळ सकाळी मी ह्यांच्यावरती. आणि मला अजून येणारा आणि हे कोणी केले, हे चहा दे, हे दे, आणि अजून वरनं मीच चिडचिड करत राहते, नुसतं अजिबात ऐकून नाही घेत आणि बोलायचं पण नसतं अजिबात. काय आहे का नाही पुढं फ्युचरचं स्वप्न. स्कूटी घ्या म्हटली काल, म्हणजे किती अपघात झाली तिकडनं, त्या अस्तरची पिशवी घेऊन येत आहेत. स्कूटी घ्या म्हटले की मला काय म्हणतायत, स्कूटी घेऊन जातील आणि माघारीच नाही येशील, तिकडंच मरशील, तिकडंच टपकून जाशील.
मग थांबायचं होतं ना, मी आणले असते ना.
तर म्हणजे ह्यांना भ्या ह्याचा ह्या गोष्टीचा आहे की मी तिकडं पडेल वगैरे, माझा ॲक्सिडेंट होईल, म्हण-, म्हणून मला स्कूटी नाही घेऊन द्यायची. काय नाही, एक कमेंट आली होती तुझ्या नवऱ्याला आतल्या गाठीचा आहे. खर-, खरंच खरंच आतल्या गाठीचा आहे माझा नवरा. तर ह्या साईन बिलकुल ह्यांना ना फ्युचरचं बिलकुलच टेन्शन नाही. इतकं रिलॅक्स कसं काय कोणी राहू शकतं? मी किती टेन्शनमध्ये असते सतत, माझ्या मनात तेच विचार असतात की मी अजून कसं मला सेव्हिंग करता येईल, अजून कसं, अ, विचार करून करून करता येईल, अजून किती कष्ट करता येईल. मी दिवसभर कष्ट करते आणि वरनं संध्याकाळी येणार मला म्हणणार काय केलंस दिवसभर, तू नुसते झोपाच कर. मग सुच-, सुचतं तरी कसं तुम्हाला की झोपा काढते म्हणायला. हं? Bye bye, tata bye bye.
Tata bye bye.
जायचंय उठून, टाटा बाय बाय. पाणी गरम झालं असेल. तर ही असल्या आमच्या घरची आहे. म्हणजे सकाळी सकाळी माझ्या ह्यांनी ना इतकं डोकं खाल्लं, मी तर रडतच बसली होती, कारण खूप कष्टाने मेहनतीने एक एक रुपया मी तर साठवते बरं का. ह्यांचं मला माहीत नाही, कारण ह्यांचं बिलकुल नसतं, त्यांना कमवायचे उडवायचे ह्याच गोष्टीवर आहे त्यांचं. पण माझं असं नाही, माझं एक एक रुपया साठवून ठेवायचं चालू आहे. आणि मी साठवलेलं आहे म्हणजे ह्यांचा पगार कधी येतो महिन्याला, महिन्याची एक तारखेला येतो का तीन तारखेला येतो, किती येतो, ते कुठं खर्च करतात मला काही माहीत नाही. मला इतकंच माहीत नाही, माहीत आहे की मग
क्रेडिट कार्डचं बिल आलंय अठ्ठ्याऐंशी हजार.
की हा अठ्ठ्याऐंशी हजार क्रेडिट कार्ड भरणार कोण, अजून सांगाय आलेत अठ्ठ्याऐंशी हजार बिल आणि भरणार कोण मी? कारण बिल पण सगळे माझ्याच ह्याच्यावर, माझ्याच अकाउंटवरती मेसेज येतो, माझ्या गुगल पेला मेसेज येतो की बाबा पाच तारखेच्या आतमध्ये भर हे पैसे, माझ्या अकाउंटला मेसेज येतो. आणि मी इथे एक एक रुपया साठवून ठेवते. आणि हे तर मी काय सांगत होते मग अशी विसरून गेले.
काय सांगू ते मध्येच आले त्याच्यामुळे ना विसरून गेले मी मी काय सांगत होते ते पण. तर प्रत्येकाच्या घरी मी असलं सुरू असतं आणि खूप क्वचित एखादा नवरा असतो बरं का जे बायकोचं ऐकतो, नाही तरी आमच्या तरी घरात हे असलं आहे, बिलकुल ऐकत नाही, सांगितलेलं समजत नाही, काही नाही, उधळपट्टी नुसती चाला उधळपट्टी. आणि कुणाला नाहीच म्हणायचं नाही, नाही फक्त कुणाला म्हणायचं मला. मी काय मागितलं स्कूटी घ्या, नाही. मी काय मागितलं मला गळ्यातलं घ्या, कानातलं घ्या, नाही. मला फक्त नाही म्हणायचं, बाकी कुणालाही नाही म्हणायचं नाही. सगळ्यांना मागितलं द्या, म्हणजे बाहेरच्यांसाठी ह्यांच्या हात मोकळे आणि माझ्यासाठी काही नसतं, बिलकुल पण नसतं. आणि मी काय सांगत होते हे बघा काय करतात माहीत आहे, त्यांचा पगार कधी येतो किती येतो मला काही माहीत नाही, मी विचारत पण नाही की किती पगार येतो महिन्याला वगैरे. फक्त रेंट भरतात, संपला काम. जे हात टेकले बिलकुल बिलकुल दुसरा बाकीचा सगळा खर्च करून माझ्या अकाउंटला मला महिन्याच्या म्हणजे महिन्याच्या दिवशी माझ्याकडे सेविंग असतं बऱ्यापैकी चांगलं, जे की ह्यांच्याकडे अगदी सात आठ हजार इतकं सेविंग राहतं ह्यांच्या इतक्या पगारातून. आणि माझ्याकडे त्याच ह्याच्यामध्ये मी सगळा माझा घरातला खर्च, शाळेच्या रुद्राचा फी, बाकीचा लाईट बिल, गॅस बिल, ते व्हॅनचं बिल, भाजीपाला, किराणा, सगळं सगळं कपडे बिपडे सगळ्या घरात लागणाऱ्या वस्तू घेऊनसुद्धा माझ्याकडे पैसे सेविंग राहतात. आणि ह्यांचं असं आहे, माझं तर डोकंच चालत नाही आणि मी फ्युचरची स्वप्न बघते की नाही माझं पुढच्या वर्षी घर असेल वगैरे वगैरे. जाऊ द्या, दहा साडे दहा वाजले, मला स्वयंपाक करायचा कारण ह्यांची सेकंड शिफ्ट आहे. चला आता लागते स्वयंपाकाला. कोण पाहिजे तुला?
तिकडची पिऊ दी तिकडची मा दीदी तिकडची नव्या दीदी.
ती मोठी नाव्या देते वय.
हा, सात.
अरे मला वाटलं ही म्हणतोय तू, ही आपली पिहू छोटी,
नाही मोठी पिऊ.
मोठी पिहू पाहिजे वय.
चार वर्षाची माऊ, सात वर्षाची नव्या.
किती वर्षाची आहे ती?
सात.
तू किती वर्षाचा आहे?
आता ती आठ वर्षाची झाली, तिच्याबद्दल झाला.
आठ वर्ष झाली नाव्या. आणि तू किती वर्षाचा? ह्याला सगळं माहित आहे कोण किती वर्षाचं झालंय. कोण पाहिजे तुला?
नव्या.
नाव्या दीदी.
नव्या दीदी, पिऊ दीदी, माऊ दीदी.
तिकडची पिहू दीदी वय. ही जागा आहे काय काय अडकवायची जागा आहे इथं. किती मेहनत करून मी हे प्ले बटन इथं मिळवलंय आणि हे लोक येतात आणि ह्याच्यात I card अडकव, त्याच्यात I card अडकव, गेलं. कसं केलं याला बोट बोट लागली ना हे, मग असं चट्ट चट्ट पडतं, मग रोज मला ते पुसावं लागते. हे माझा चेहरा पण दिसतो याच्यामध्ये.
मम्मा ऐकलं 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 ऐकलं.
काय नाही, तू आणि ते पप्पाने माझं सगळं खराब करून ठेवलं I card अडकून अडकून. चला निघाले पप्पा.
थांब थांब.
<laughs> तर आजपासून आता मी व्हिडिओमध्ये ह्या तिघांनाही घेणार आहे रेग्युलर व्हिडिओमध्ये. ठीक आहे, बोला जरा बाय वगैरे. मोबाईलमध्ये नुसतं बघून जायचं आहे.
मम्मा, मम्मा,
तर बघा चालले आणि मोबाईलमध्ये काय लावले, अक्षरशः बैलगाडा शर्यत, दिवस रात्र बैलगाडा शर्यत. चला तू पण जा पप्पा सोबत.
मम्मा, थांब.
ओय बाई, एवढे जोरात नको उडवू.
किती उंचावर
नको, ते जाईल खाली.
नाही त्याला नाही जायचं आता. पप्पाने काय सांगितलंय की नाही जायचं. चला आतमध्ये आता
मला पण घेऊन जा.
कुठे घेऊन जातं.
बस आता.
तर आता गेले रुद्राचे पप्पा आणि मी आत्तापासून म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये या दोघांना पण बोलायला लावणार आहे आणि घेणार पण आहे. थोडे इंटरेस्टिंग पण वाटतं आणि छान वाटतं जरा, सगळेजण येतात.
हे बघा की हे बघा माझा प्लेन.
हां, आणि हा तर प्लेनच्याच नादी लागला सकाळपासून. तर मी याच्या आधीच मी त्यांना पण घ्यायला पाहिजे होतं व्हिडिओमध्ये, पण आता जे पण असेल, जे तिघांचं असेल ना, तर ते आम्ही शेअर करणार.
हा मम्मा, हाय ना, हे जेव्हा मी प्लेन लताला इकडे सीधा माझ्या इकडे सीधा खाली पडला, माझ्याकडे आला.
त्यांना पण आता रोज घेणार थोडं थोडं. हां, किती खुश होतंय, किती खुश होतंय. तर चला आता मला लागते मी कामाला, माझ्या बाकीचं आवरलेलं आहे, कपडे तेवढे मशीनला लावले की झालं. आणि मला ना खूप जास्ती कमेंट येत आहेत की आमच्यासोबत कोलॅबरेट कर, आमच्यासोबत कोलॅबरेट कर वगैरे यूट्यूबसाठी. तर मी तुम्हाला सांगते, तुम्ही लिंक करताय तयार, मला व्हॉट्सअपला पाठवताय. एक म्हणजे दोन दिवसात मला दोनशे तीनशे लोकांनी लिंक व्हॉट्सअपला टाकली या की माझ्यासोबत, माझा मान्य आहे, माझा हा बिझनेस नंबर मी शेअर केलेला आहे सगळ्या व्हिडिओवरती, पण हा माझा बिझनेस नंबर आहे ज्याच्यावरती मी माझ्या ऑर्डर बुकिंग करते आणि हा माझा पर्सनल नंबर नाही आहे की मी ह्याच्या थ्रू मी तिथे मी फक्त ह्याच्यामध्ये बिझनेसच बघते की कुणाची ऑर्डर आहे, कुणाला रिप्लाय करायचं आहे, कुणाला काय पाहिजे, ऑर्डर बुकिंग हे करते मी ह्या नंबर थ्रू. तर तुम्ही मला ना खूप त्रास <laughs> म्हणजे त्रास होतो ह्या गोष्टीचा की आता जर मी व्हॉट्सअप ओपन केलं ना, दहा बारा जण असे असतील ज्यांनी मला लिंक शेअर केली आणि प्लीज ॲक्सेप्ट कर, तर तुम्ही असं बोलता मला म्हणजे खूप वाईट वाटतं की तुम्ही ॲक्सेप्ट कर प्लीज वगैरे बोलता आणि मी ते नाही करत. तर कसं मी नाही करत असं नाही, माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाही, माझ्या व्हिडिओला कमी व्ह्यूज येतात. तुम्हाला हे करायचं असेल तर ज्यांना जास्त व्ह्यूज येतात त्यांच्यासोबत तुम्ही कोलॅबरेट करा. आणि कसं आहे, मी जर केलं पाचशे रुपये तुम्ही मला मान्य देताय, पाचशे रुपये एकाचं जर रोज केलं तर पाचशे रुपये देसाल तुम्ही, पण नंतर लोकं मलाच ट्रोल करतात. हे यूट्यूबवाले जे दुसरे क्रिएटर आहेत ना ते ट्रोल करतात की हिने पाचशे रुपये घेते आणि रोज एकाचं टो कोलॅब करते आणि पैसे घेते वगैरे, को म्हणजे ट्रोल करत राहतात. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मला पडायचंच नाही. मला वाटलं नंतर माझी इच्छा झाली तर मी कोलॅबरेट करेन एकेकाला, पण एवढ्या सगळ्यांना तर एकसाथ नाही शक्य. इतके इतके डी एम येत आहेत, इतके व्हॉट्सअपला मेसेज येत आहेत की माझं कर माझं कर, आणि कॉल तर दहा कॉल ऑर्डरचे असतील ना, त्यात पाच कॉल तर ह्याच्यासाठीच येत आहे. तर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ यासाठी शेअर केला होता, तुम्हाला याची डिटेल माहिती मिळावी किंवा करतात बरेच जण आता कोलॅबरेट करतात, पण मी नाही करणार आहे, कारण की मला मेहनत करून पैसे कमवायला आवडतं. हे असं उगं इझी थ्रो नको. आणि नंतर ट्रोल पण होतो आपण की हिने व्हायरल होण्यासाठी किंवा हिने लोकांना व्हायरल करण्यासाठी पैसे घेतले लोकांकडून वगैरे, असं नको माझ्या. त्याच्यामुळे मला नंतर अशा <laughs> नका करू, कारण की मलाच कसं तरी होतं. एक तर तुम्हाला मी रिप्लाय नाही करू शकत, काय बोलावं सुचत नाही, त्याच्यामुळे मला नाही करायचं. तर जाऊ द्या. आणि दो एक दोन ताईंची कमेंट होती सारखं की डिशवॉशरसाठीची, भांड्यांसाठी. तर डिशवॉशरसाठी तुम्हाला सांगते, माझ्या घरात जे चार भांडे आहेत ना, ती चार प्रकारचे आहेत. डिशवॉशर्सला कसं असतं, भांडी एकाच म्हणजे स्टीलची भांडी लागतात बहुतेक, दुसरी बा जर्मनची वगैरे असली भांडी चालत नाही त्याच्यामध्ये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे डिशवॉशरमध्ये खर्च खूप जास्त आहे. माझ्या एका मैत्रिणीकडे आहे, मी तुला कॉल केला की बाबा कसं आहे हे, तर ती म्हटली अगं त्याचा निरम्याचा म्हणजे त्याच्यात जे लिक्विड आपण वापरतो ते जवळजवळ दोन हजाराकडे जातं आहे महिन्याचा खर्च त्याचा. मग त्याच्यापेक्षा ते कामवाले त्यांनाही फायदा होतो आहे, त्यांनाही पैसे भेटतात, एक काम एक्स्ट्रा भेटतं आहे. तर मला आता ठीक आहे, त्यां त्या छान पण धुतात भांडी, मस्त धुत आहेत. आणि बघू नंतरचं नंतर त्याला प्रॉपर एक सेट लागतो, जसा डिनर सेट असतो ना तसा भांड्याचा एक सेट लागतो की जे आपण, आणि त्याच्यामध्ये लय उचापत आहेत, खरकाटं ठेवायचं नाही, खंगळून पूर्ण हे करा. त्यापेक्षा ती कामवालीला हजार रुपये दिलं ते चांगलं आहे, बरं आहे. आता तर सध्या मी हा डिशवॉशरचा जो प्लॅन आहे ना तो डोक्यातून काढून टाकला आहे बाजूला पूर्णपणे. आणि बघूयात आता उद्या दसरा आहे, तर उद्याचं उद्या, आजचं आज. चला आता मी माझ्या कामाला लागते. रुद्र आज सुट्ट्या आहे रुद्रला, आज उद्या दसऱ्याची सुट्टी आहे, आज पर्सनल हॉलिडे आहे. कसला पर्सनल माहीत नाही बाबा, तिथं काय सुट्टी पण दिली पर्सनल हॉलिडेच्या आज सुट्टी. जाऊ दे, चला काय असेल पर्सनल त्यांचं. चला आता मी लागते माझ्या कामाला. आणि लाईट तर माझी दिवस रात्र चालूच असते देवाची.
कुच्चा कुच्चा बुच्ची बुच्चू बुच्चा.
ते बुच्चा काय असतं?
बुच्चा म्हणजे केस.
<laughs> मला नाही माहिती आहे.
मम्माला मातीत घालू तिकडं मातीत.
आम्ही आमच्या असलं काय नसायचं लहानपणी असलं.
मी त्याला मी हे मी आहे ना पा मी घेऊन जा तर ह्याला तिकडे घालून मग पा मी देतो.
<laughs> ऐ नको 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 नको, पाण्यात ठेवायचं, सकाळ फुलतंय मग ते आपण देवाला ठेव. दे इकडे, सकाळ त्याला फुल तयार होतं पाण्यात ठेवलं की.
मी मी कली ठेवू मातीत.
नको मातीत.
मेरे को भी लाना.
ते तोड़ना नहीं, फिर सुबह मैं सोचती हूँ कि फूल क्यों नहीं आ रहे, और ये लोग इधर तोड़ते हैं नीचे जब इतना हाथ आता है.
मम्मा मी अजून.
तर हे आमची रुद्राची सायकल आणि भरपूर कमेंट आल्या होत्या, पण खूप चांगली सायकल आहे, तिला मागं पण बसायचं आहे, कारण ही जी दुसऱ्या पोराची सायकल आहे ना ती, तर तिला मागं बघा ते काय म्हणतात बसायला ते नाही आहे. तर ती वाली स्वस्त आहे, ती तर तुम्हाला चोवीसशे पंचवीसशेला येते, ज्याला मागं सीट नाही आहे, फक्त पुढचं सिंगल सीटवाला ते. तर रुद्राची सायकल मोठी पण आहे, बघा किती उंच आहे. सुरुवातीला दोन दिवस त्याला वाटत होतं की मोठी आहे.
मम्मा मी हे
तर तुम्ही बघितली रुद्राची सायकल खूप जास्त छान आहे आणि रेट चांगला आहे. आणि कसं त्याला आत्तापर्यंत सायकल नव्हती, तर त्याला एकदम सायकल म्हणजे पहिला तर दोनच दिवसात तो शिकला. सर पहिला आम्हाला वाटलं खूप मोठी मोठी झाली, वीस नंबर अठरा नंबर मागवायला पाहिजे होता, पण असं नाही आहे. तो मोठा घेतला तेच बरं झालं, कारण आता बघा अगदी करेक्ट चालवतो आणि त्याला माहीत नव्हतं, आम्ही आधी नव्हती लहानपणापासून त्याला घेतली. तर बाकीची पोरं बघा किती स्पीडने सायकल चालवतात, त्याला एवढं स्पीड नाही जमत अजून, कारण आत्ता आत्ता चालवतो आणि रोज नाही त्याला देत, कधीतरी देत. आज सुट्टी आहे ना म्हणून, होमवर्क असला ना मग नाही, कारण की आता सु आजारी होता तर होमवर्क खूप पेंडिंग होता, मग तो करून घेतला. तर चला आता आम्ही ना भाजी घ्यायला चाललोय, निकिता आणि मी जातो आता. रुमाल घेतला का? दे दे मला, दे मला, दे दे ना. चिचुंद्री लपती कशी, दे मला, दे रुमाल. नाही द्यायचा, दादाने पण घेतला बघ.
पप्पाने.
मी तर कधी काय असं कन्यापूजन वगैरे केलेलं नव्हतं, नाही तर पिहू होती तर ती आमची कन्याच आहे. आणि आमचं असं चाललं होतं की चला पिहूचं आज कन्यापूजन करूया म्हणून मी आम्ही दोघी सकाळपासून तिघी एकत्रच आहे दुपारपासून, कारण ह्या दोघांची सेकंड शिफ्ट होती, तर आम्ही इथंच आहे घरी. आणि नुसती मज्जा मस्ती चालू आहे आमच्या चौघांची आज. आणि रुद्र म्हणे की तू सारखं तिलाच, प्रत्येकजण तिचेच पाय धुतात, तिलाच टिक्का लावतात, मला का नाही. तर त्याला इतकं कळत नाही अजून हे कन्यापूजन म्हणजे काय आणि हे. त्याला अरे सांगितलं की रक्षाबंधनला कसं तुला सगळ्यांनी ओवाळायला, तर हा सण मुलींचा, आणि तो म्हणे मुलींना सगळे प्यार करतात, मुलांना कोणी प्यार वार नाही करत वगैरे. तर असं त्याचं चाललं होतं आणि इतका रडत होता की म्हटलं पहिलं त्याचं कन्यापूजन इथं कन्यापूजन म्हणावं का काय आता. तर पहिल्यांदा त्याचं इथं केलं आणि नंतर आणि नीट लाव म्हणे मला, नीट लाव, अजिबात वाकडं तिकडे लावू नको. तर मी आज हा माझा ड्रेस शिवला होता जो ब्लॅक कलरचा आहे ना, सिम्पल शिवला, जास्त ना मी घेर दिला नव्हता कारण पूर्ण साडी वापरून असाच झालता. आणि माझं असं होतं की नंतर आपल्या घरात यूज करायचं, छान होता पॅच वगैरे काढून. तर इथं पिहू आता म्हणायला लागली की बेबीचं कर, तर ती असं म्हणत नाही की माझं कर, ती म्हणते बेबीला, बेबीची पूजा. तर ती लगेच दादाला इथं ओवाळायला लागली बघा स्वतःहूनच. तिला किती छान वाटत होतं. आणि मुली आणि मुलांमध्ये ना खूप जास्ती फरक आहे. मुलं इतकी चिडचिडे असतात ना, मुली एकदम शांत असतात आपल्यासारख्या, आणि मुलं लहानपणी तसलीच आणि मोठी झाले तशीच चिडचिडी करतात. मी माझ्या आयुष्यामध्ये आज पहिल्यांदा कन्यापूजन करते आणि मला खूप छान म्हणजे फील होत होतं, मस्त वाटत होतं. आणि आमची पिहूराणी तर म्हणजे पाय ठेवते, कपडे असं स्कर्ट थोडासा वरती घेते आणि अजून तिने ले वरती घेतला होता, मी थोडं खाली केला. तिला इतकं म्हणजे प्रॉपर माहीत झाले, कारण आता नऊ दिवस झालं रोज कुणाच्यात ना कुणाच्यात आहे आणि तिला सगळं माहीत झालं की पाय कसे ठेवायचे, ड्रेस कसा ठेवायचा आणि कसं करायचं. आणि मला म्हणते माऊ तांदूळ टाक तांदूळ. <laughs> तर मला अशी म्हणत होती ती खूप छान. पण या दोघांची तर भांडणं चालली होती म्हणून मी इथला आवाज थोडासा म्हटलं चला वायस ओव्हरच करूया, कारण रुद्राची आणि तिची भांडणं इथं सुरू होती. दोघांना ना करमत पण नाही एकमेकाशिवाय आणि पटत पण नाही दोघांचं, हे असं आहे. तर मी तिला म्हटलं मला आशीर्वाद दे, तर बघा आता कशी देते.
तर पहिल्यांदा मी केलं आणि त्याच्यानंतर मग निकितानंही कन्यापूजन केलं तिचं. दोघींनी आम्ही एकत्रच करून घेतलं. तसे आम्हाला एवढा काही एक्सपिरियन्स नाही, तर म्हटलं चल आपल्या इथंच करूया. आणि लय चिडचिड पण करतात हे लोकं दोघंजण, इतकी दमावून ठेवले ना आज आम्हाला, कारण आज आम्ही इथंच आहे ना, तर इतका त्रास देतात, हे पांड ते सांड, हे इकडं कर वगैरे. तर हिने छान अशी तिची ना मस्त इथं कन्यापूजन करून घेतलं. त्याच्यानंतर रुद्रचं करावं लागलं, कारण आम्ही चाललो होतो गरबा खेळायला. खाली उतरायला लागलो तो लागला रडायला. का तर म्हटला तुम्ही दोघींनी तिचं केलं तर मला एकटीनंच का केलं, मलाही दोघींनी पाहिजे. म्हणून इथं मग निकिताने सुद्धा केलं त्याचं बघा इथं. आणि तो पण बघा म्हणे नीट वाकून आशीर्वाद नाही घेतला. <laughs> असं आहे त्याचं. तर माझे कसे कसे केले बघा ह्या दोघांनी. <laughs> निकिता तर गेले विचारायला, पूर्ण आशीर्वाद देऊन सगळं गुंतडा करून ठेवला.
मम्मा मम्मा, पहिलं गाणं जी मी गणपती आणि पहिला गणपती तर तेव्हा गाणं तुम्हाला केलं.
आओ तर त्याला असं वाटतंय की सगळ्या पोरींनाच लाड करतायत, पोरांना नाही.
आता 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 म्हातार मग पिवळं काय करता?
आम्ही इथं आलो तर हे बघा मिशोची साडी साडेचारशे पाचशे रुपयाची, ज्याचा मी सुरुवातीला स्टार्टिंगला ह्या साडीचा ड्रेस शिवायचे. साडी ना तशी खूप जास्त छान आहे, सेमी पैठणी म्हटलं तरी चालेल, पण थोडंसं आता बघा पैशाच्या मानाने क्वालिटी तशी आहे, पण दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह आहे साडी, फक्त थोडीशी अशी फिसकते नंतर, हा प्रॉब्लेम आहे. पण एक दोन वेळेस आपण इझिली यूज करू शकतो. आणि तसंही जास्त महागडे घेण्यापेक्षा कमी. आता इथं अर्ध्या लोकांना माहीत झालं की मी ब्लॉगिंग करते, तर लगे हाय वगैरे करतात बघा पोरं. आणि आमच्या पिहूचा तर ड्रेस म्हणजे एक्झॅक्ट मॅच झाला होता सगळ्यांसोबत. आणि थोडासे एजड बायकांचा वेगळाच ग्रुप होता आणि थोडा तरुण तरुण मुलींचा तिकडं बघा वेगळंच. ही जी पिंक ड्रेसवाली मुलगी आहे ना, तिला म्हणजे इतका जबरदस्त आणि इतकी एनर्जी तिच्यामध्ये बघा डान्स करायला, काय डान्स करते म्हणजे कोणी करू नाही करू बायका थांबल्या याच्याशी काही घेणं नाही, इतका मस्त करते ना की म्हणजे तिचा डान्स बघतच बसावं असं वाटतं, इतका सुंदर डान्स. आणि यांच्याकडे बघितलं असं वाटतं की चला आपण पण थोडासा करूया, पण आपल्याला काही येत नव्हतं. खूप मस्त करते ही मुलगी डान्स आणि रोजच करते, आजच नाही असं नाही. आणि इतकी फास्ट करते की तिच्यामध्ये एक वेळ म्हणजे चक्कर यायची तिला, इतकं जास्त फास्ट करते ती, कारण एनर्जी लेवल तिची खूपच हाय आहे. तर पिहूचा इथं ड्रेस कसा दिसतोय मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण खूपच मस्त दिसत होता आणि तिला पण सुंदर वाटत होता आणि तिच्या मापाला बरोबर एकदम परफेक्टही झाला होता. तर फायनली आम्ही आलोय गरबा बघून. तर हो, नुसता बघून येतो आम्ही, आम्हाला काही करायला बिरायला येत नाही. तर आता यावर्षी होतं, पण मी पुढच्या वर्षी ना नक्की क्लास लावणार पहिलेच महिनाभर आणि शिकणार आहे, कारण खूप मज्जा करतात इकडच्या बायका, इतका धिंगाणा घालतात ना की त्यांच्याकडे बघून असं वाटतं की चला आपण पण उठूया, थोडंसं नाचूया, पण काही नाही आपल्याला येत नाही.
फटाक्याचा आवाज नाही येत का?
येतोय की फटाक्यांचा आवाज. तर मग
ते ते दिवा हा ना माझ खतम होणार माणसाचे फोडते.
हां, तर चला आता बघू, पुढच्या वर्षी मी ना क्लास लावून शिकणार आहे. तर आता वाजलेत बारा आणि निकितान ते गेले मोठा गरबा बघाय तिकडच्या, तीन वाजेपर्यंत चालू असतो. तर ते दादा लवकर आले होते, त्यांची सेकंड शिफ्ट होते, त्याच्यामुळे आमचा इथं जेवणाचा प्लॅन होता. आम्ही पुरी भाजी वगैरे करून खाल्ली. पण आता ते आले तर मग म्हटले आम्हाला चला म्हणत होते, पण आम्ही कुठं जाणार. रुद्राचे पप्पा तर काय माहीत किती वाजता येतात, बघू. लवकर आले म्हटले एक वाजता येतो, मग एक वाजेपर्यंत आले तर बघू, गेलो तर गेलो, नाही तर मग आता झोपून जाणार आहे, कारण बारा वाजलेत आणि आता असं झोपणार आहे. ते जर आले टायमिंगच्या आधी तर जाणार, नाहीतर मग आपली नंतर मग फ्रेश होऊन झोपायचं. आणि तसे मला लेटच होईल, कारण पहिलं मी रुद्राला झोपवेन. तर चला आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते, कारण खूप मोठा झाला आहे. तर भेटत उद्याच्या छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि माहीत नाही मी जाईल की नाही थोड्या वेळाने, त्याच्यामुळे मी हा ब्लॉग इथंच थांबवते. चला बाय.
असं डान्स वगैरे करताना कुणाला बघितलं ना की आपल्यालाही डान्स करायची इच्छा होते. तर रुद्राला म्हटलं चल आपण दोघं पप्पा येईपर्यंत थोडंसं करूया, पप्पा आलेच मग तर जाऊ बाहेर, असं म्हणून मी इथं थोडंसं करत. मला खूप आवडतं डान्स करायला, पण गावाकडे करू देत नाही ती, इकडं करू देतात तर हिता हितला आपल्याला जमत नाही, हा प्रॉब्लेम आहे. जाऊ द्या, चला आता आमची मज्जा मस्ती आता अशीच सुरू राहील.